सलग दुसऱ्या दिवशी बच्चू कडूंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फोन केलाय. कर्जमाफी नक्की करू, थोडा वेळ द्या अशी विनंती बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसं की हवामान अंदाज, बाजारभाव, कर्जमाफी तसेच शेतीविषयक बातम्या असून त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. STBT बियाण्यांनी व्यापला 50% बाजार, अधिकृत कापूस बियाणे उद्योग संकटामध्ये, शेतकऱ्यांचीही होते फसवणूक. पिकांना मान्सूनपूर्व पावसाचा फटका, मदतीसाठी हवे 2.64 कोटी रुपये, वाशिम जिल्हा प्रशासनाकडून निधीची होते मागणी, अंतिम अहवाल विभाग स्तरावरती सादर करण्यात आला. कोकण तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस परतला, वादळी वाऱ्यांमुळे झाडे तसेच घरांची झाली पडझड. अन्य राज्यातून मध्य प्रदेशामध्ये होणारी तुरीची आवक सेसमुक्त, प्रक्रिया उद्योगाला प्रोत्साहन देण्याचा सरकारचा होतो निर्णय. बाजरीची आवक खानदेशामध्ये स्थिर, प्रति क्विंटल किमान 1900 ते कमाल 2300 रुपये मिळतोय दर. हॉस्टेलच्या छतावरती सापडला विमानाचा ब्लॅक बॉक्स. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानाचा DVR देखील हाती आलेला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची केली विचारपूस. ओळख पटलेले 7 मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यामध्ये देण्यात आले. उर्वरित मृतदेहांची ओळख पटवण्याचे यंत्रणेसमोर आता आव्हान असून ड्रीमलाईनच्या तपासणीचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहे. ठाणे, मुंबईसह सातारा, कोल्हापूर आणि पुण्याला ऑरेंज अलर्ट. विदर्भात सुद्धा पावसाचा जोर. पुढील आठवडा पावसाचाच. विदर्भामधील सर्व जिल्ह्यांमध्ये 5 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून सावधगिरीचे देण्यात आले आवाहन. मृग नक्षत्रासह मान्सूनच्या पावसाने गुरुवारी अमरावती विभागामध्ये जोरदार हजेरी लावलेली असून आता पुढील आठवडाभर विभागामधील काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असून मंगळवारपासून पावसाचा जोर अधिक वाढणार असल्याचे हवामान खात्याने वर्तवलेले आहे. विदर्भामध्ये प्रतिबंधित HTBT बियाण्यांची विक्री जोमामध्ये होत असून कृषी विभाग आता अलर्ट मोडवरती आहे. बुलढाणा, अमरावती जिल्ह्यांमध्ये कारवाई सुरू. नागपूर जिल्ह्यामध्ये 8,000 कोटींचा हेलिकॉप्टर निर्मिती प्रकल्प मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये करार संपन्न. मॅक्स एरोस्पेस करणार उभारणी. युद्धाच्या भडक्याने पेट्रोल महागणार. कच्च्या तेलाच्या दरामध्ये 10% वाढ झालेली असून शेअर बाजाराने गुंतवणूकदारांच्या हातामध्ये दिला भोपळा. अकोला परिसरामध्ये 1607 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून 57 घरांची पडझड झालेली आहे. प्राथमिक अहवाल सादर करण्यात आलेला असून वादळी वाऱ्यांसह पावसाचा तडाखा. वादळी वाऱ्याचा कहर, केळी, संत्रा, निंबू व पपई बागांचे मोठे नुकसान झाले. उमरा महसूल मंडळामध्ये वादळी वाऱ्यांचा बसला फटका, शेतकरी झाले हवालदिल, पंचनामा करण्याची होते शेतकऱ्यांकडून मागणी. सौर कृषी पंप योजनेचा बोजवारा, शेतकरी झाले त्रस्त, शासन बेफिकीर, शेतकरी झाले हतबल.
मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज करून वर्षभराचा कालावधी उलटला. गेल्या 2 महिन्यापूर्वी पैसे भरले, परंतु ऑनलाईन पर्याय नसल्याने कंपनी सिलेक्ट कशी करायची हा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. त्यामुळे पैसे भरून सुद्धा पंप यावर्षी मिळणार की नाही याबाबत आता शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. पावसाची प्रतीक्षा कायम, तेल्हाऱ्यामध्ये पेरणी खोळंबली, शेतकऱ्यांचे डोळे लागले आकाशाकडे. 15 जून नंतर मान्सून सक्रिय होण्याची वर्तवली जाते शक्यता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आहे किंवा नाही, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचे सुद्धा आम्ही हवामान अंदाज कव्हर करू. तारा तुटल्या, वीज पुरवठा बंद, पाणी नाही, भाजीपाला पिके वखरली. कुंभारी परिसरातील चित्र, शेतकरी झाले हतबल. तुम्ही जर 10वीमध्ये नापास झालात, ATKTचा फॉर्म भरा, 11वीमध्ये प्रवेश मिळणार. नोंदणी केली की नाही नो टेन्शन, प्रवेश फेरी दरम्यान भरता येणार अर्ज, विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. 15 वर्षापासून चारच वीज अटकाव, यंत्रावर अडकली प्रशासकीय यंत्रणा, नियोजन शून्य, कारभार जीवावरती बेततोय. 5 वर्षांमध्ये 23 जणांचा अंगावरती वीज पडून झाला मृत्यू. फुलंब्रीतील ड यादीमध्ये असलेल्या लाभार्थ्यांना मिळणार घरकुलाचा लाभ, गटविकास अधिकाऱ्यांना दिले होते निवेदन. अपडेट केल्यामुळे ई-पॉज मशीनमधील डेटा झाला डिलीट, धान्य दुकानदारांसमोर नवीन पेच, पुन्हा KYC करावी लागण्याची भीती. नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस झालेला असून बळीराजा उत्साहामध्ये आहे. अनेक भागातील वीजपुरवठा हा रात्रभर होता बंद. वीजपुरवठा खंडित असल्यामुळे अनेक गावे गेली काळोखामध्ये. मालेगाव तालुक्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस झाला. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला जिल्हाभरामधून भरघोस पाठिंबा. मालेगाव येथे कार्यालयासमोर दिव्यांगांचे धरणे आंदोलन. बालगान तालुका प्रहार संघटनेने केला चक्काजाम. कडू यांच्या आंदोलनासाठी दिले पाठिंब्याचे पत्र. ओझरला मुसळधार पावसाने झोडपले, नागरिकांची रात्र काळोखामध्ये, रस्त्यांना आले तळ्याचे स्वरूप, वाहनधारक सुद्धा त्रस्त झाले. अन्न प्रक्रिया उद्योगामधून रोजगार खुले झाले असून नाशिक जिल्ह्यामध्ये 418 लाभार्थ्यांना 17 कोटी रुपये वितरित. कांदा मक्यापासून पावडर योजनेच्या माध्यमातून मसाले आणि बेकरीचाही थाटला व्यवसाय. नाशिक जिल्ह्यामध्ये ओला कचरा मिळत नसल्याने वेस्ट टू एनर्जी प्रकल्प रखडला. इतर शहरामधील प्रकल्पांचा अभ्यास करण्याचा मनपा आयुक्तांचा सूचना. कुरनूर धरणाची वाटचाल शंभरीकडे, आपत्कालीन परिस्थिती टाळण्यासाठी धरणामधून पाणी सोडले. धान्याचं मोती पिकवण्यासाठी बळीराजा दागिने ठेवतोय गहाण. खरीपाची लगबग सुरू झालेली असून पेरणीसाठी हवाय पैसा, कर्ज मिळत नसल्याने मजबुरी होते. अरे वा, किचनमधील तडका झाला स्वस्त. खाद्यतेलावरील आयात शुल्क घटवल्यामुळे 100च्या 8 डाळींचे दर झालेले आहे. खाद्यतेल सुद्धा 4 ते 5 रुपयांनी आता कमी झालेले आहे. दहीगावने परिसराला वादळाचा बसला तडाखा, घरांसह शेती पिकांचे झाले मोठे नुकसान. 2 दिवसांपासून वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे प्रशासनाकडून पाहणी करण्यात येत आहे.
साहेब, अंगावरचे कपडे घ्या पण सातबारा कोरा करा. जामखेड तहसील कार्यालयामध्ये सरकारविरोधामध्ये घोषणाबाजी. नेवासा तालुक्यामध्ये वादळाने 261 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे झाले मोठे नुकसान. 157 घरांची पडझड झालेली असून प्रशासनाकडून पंचनामे सुरू झालेले आहे. बुधवारी नेवासा तालुक्याला पावसाने चांगले झोडपले. वादळाने दानादान अनेक ठिकाणी उन्मळली झाडे. कडेगाव येथील स्मशानभूमीचे नुकसान झालेले असून नागरी वसाहती, विजेचे खांब, तारावरती पडली झाडे. रात्रभर नगरसह परिसरातील वीज पुरवठा होता खंडित. वंदे भारत एक्सप्रेस आता नांदेडपर्यंत येणार. संभाजीनगरकरांची होणार गैरसोय. नसून अडचण आणि असून सुद्धा गैरसोय. पूर्वी मुंबईकडे 5:45ला सुटणारी रेल्वे आता 8:13 वाजता सुटेल. विजेअभावी उद्योगनगरी ठप्प. उत्पादनामध्ये 25% घट झालेली असून कोटीवधी रुपयांचे नुकसान भरून कसे काढणार? उद्योजकांचा महावितरणाविरुद्ध संताप व्यक्त. वडवणी तालुक्यामध्ये खरीपाच्या पेरणीला सुरुवात झालेली असून 28,000 हेक्टरवरती होणार पेरा. मे महिन्यातील पावसानंतर मशागत सुद्धा केली पूर्ण. लाडक्या बहिणींसाठी 820 कोटी रुपयांचा निधी वळवला. सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप, आंदोलनाचा करण्यात आला इशारा. वसमत तालुक्यामध्ये 13,500 घरकुलांना मंजुरी मिळालेली असून तुम्हाला सुद्धा मिळाले का घर? प्रतीक्षा यादीमधील घरकुल लाभार्थ्यांची आता प्रतीक्षा संपली. खरीप हंगामाच्या तोंडावरती कृषी विभाग गेला तरी कुठे? अधिकाऱ्यांचे दर्शनच होईना. बियाणे खताबाबतची माहिती कोणच देईना. भोकरदन तालुक्यातील शेतकरी सापडले आर्थिक संकटामध्ये. मृग क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे मिरचीसह फळबागांचे झाले मोठे नुकसान. घरकुलाच्या लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा कायम. बदनापूर तालुक्यामधील घरकुलाचा चौथ्या टप्प्यातील निधी लांबणीवरती गेला. 2,500 रुपयांपर्यंत शिष्यवृत्ती मिळवा. विद्यार्थ्यांनी अर्ज कधी करायचा? साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे शिष्यवृत्ती योजना. अर्ज करताना अचूक माहिती भरणे असणार आवश्यक. पालकमंत्र्यांची मध्यस्थी, कडू मात्र उपोषणास ठाम. दिव्यांगांच्या मानधनवाढीबाबत मुख्यमंत्री आहे सकारात्मक. कर्जमाफीच्या अंमलबजावणीसाठी हवा वेळ. राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे शुक्रवारी सायंकाळी गुरुकुंजामध्ये उपोषणास्थळी दाखल झाले. बच्चू कडूंच्या प्रमुख मागण्या येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सोडवण्यात येतील. तूर्तसा त्यांनी उपोषण मागे घ्यावे अशा प्रकारची विनंती त्यांनी यावेळी केली. परंतु या सर्व मागण्यांसंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा करूनच उपोषण थांबवण्याबाबत निर्णय घेणार असल्याचे बच्चू कडू यांनी स्पष्टपणे सांगितले. प्रहारच्या संपर्क प्रमुखाने घेतला विषाचा घोट. वरुड ते मोझरी बाईक रॅलीमध्ये घडली घटना. दोघे पोलिसांकडून स्थानबद्ध. धान उत्पादक शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये आहे. 900 कोटी रुपयांचा निधी आल्याची ठरते अफवा. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान धान उत्पादकांना हेक्टरी 25,000 रुपयांचा बोनस देण्याचे जाहीर केलेले होते. परंतु शब्द फिरवत त्यांनी अधिवेशनामध्ये 20,000 रुपये प्रति हेक्टरला मंजुरी दिली. 6 महिने लोटून सुद्धा शेतकऱ्यांना अजून सुद्धा रक्कम मिळालीच नाही.
किटाळी परिसरामध्ये अनेक संकटे झेलत शेतकऱ्यांनी केली मशागतीला सुरुवात. शेतशिवार फुलले, मशागतीमध्ये रमला शेतकरी. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकाच आधार केंद्रावरती शहरातील ऑनलाईन कामांचा पडतोय भार. नगर परिषदेमधील आधार केंद्र महिनाभरापासून आहे बंद. शेतकऱ्यांनो, शुद्ध बियाणे समृद्ध शेतीसाठी काय काळजी घ्याल? खरीप हंगाम अधिक शेती उत्पादन मिळवण्यासाठी दर्जेदार बियाण्यांचा वापर करणे असणार आवश्यक. 3 महिन्यांच्या रेशन धान्यावरती तस्करांचा पडला डोळा. कागदावरचा पुरवठा GPSने होईल खुलासा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2256 कोटींच्या थकीत कर्जामुळे बँक आल्या अडचणीमध्ये. 40% पीक कर्जाचे वाटप करण्यात आलेले असून तर सिबिल तपासणार नाही. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शालेय गणवेशाचा दर्जा राखावाच लागणार. वितरणानंतर तपासणी होणार. 4 कोटी 60 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. अरुणा प्रकल्पबाधितांचे प्रश्न प्राधान्याने सोडवा. पालकमंत्री नितेश राणे. सिंधुदुर्ग नगरातील आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना देण्यात आल्या सूचना. फळपीक विम्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपला ओळख क्रमांक काढून घ्या. वादळामध्ये जळगाव जिल्ह्यातील 225 गावांमधील 4000 हेक्टरवरील फळबागांचे मोठे नुकसान झाले. 3 महिन्यांमध्ये 15,000 हेक्टरचे नुकसान झालेले असून पाचोरा तालुक्याला बसलाय सर्वाधिक फटका. गिरणा पट्ट्यामध्ये वादळाच्या तांडवाने शेतकऱ्यांच्या अश्रूंचा फुटला बांध. केळी पिकांचे झाले सर्वाधिक नुकसान. वीज खांब वाकले, तारा तुटल्या, वीज पुरवठा अद्यापसुद्धा आहे खंडित. जळगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 27 मिलीमीटर पाऊस, सरासरीपेक्षा 24 मिलीमीटरने कमी. पाचोरा, पारोळा, एरंडोल तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस. कर्जमाफी नाही, उत्पन्नामध्ये झाली मोठी घट. शेतकरी सापडले संकटामध्ये. बियाणे, खते, मशागतीसाठी शेतकऱ्यांपुढे अडचणी निर्माण. कन्नड तालुक्यामध्ये 196 वीज ग्राहकांना सौर ऊर्जेचा मिळणार लाभ. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, शिल्लक वीज विकण्याची संधी, वीज ग्राहकांना प्रोत्साहन निधी व अनुदान मिळणार. अनुदानित बियाणे वाटप रखडले. खरीप पेरणी संकटामध्ये. आर्थिक भुर्दंडामुळे शेतकरी संतप्त. पेरण्या सुरू झाल्या तरी शासन उदासीनच. कांदा दरामध्ये आश्वासक वाढ. लासलगाव बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल दर 2100 रुपयांवरती. धुळवाफेवरील पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. काटगाव विभागामध्ये शेतीची कामे हातगाईवरती. मजूर टंचाईमुळे शेतकऱ्यांकडून पैरा. वादळी पावसाचा कहर. कासरपाडळी परिसरातील केळी बागा झाल्या जमीनदोस्त. पाणी सिंचन योजनांमुळे व्यापारी शेतीक्षेत्र वाढले. कडेगाव तालुका अनेक तरुणांचा खंडाने जमीन कसण्याकडे वाढला ओढा. पेरणीसाठी शासनाच्या बियाण्यांची प्रतीक्षा. महाडीबीटी पोर्टलवरती बियाणे मागणी अर्जांचा गोंधळ. बळीराजा चिंतातूर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.